नमस्कार मंडळी, मी तुमची लाडकी चैताली शांताराम सुर्वे. तर मी आज गेले होते पेरूच्या बागेत. पेरूची बाग तुम्हाला माहिती आहे की नाशिकला आहे आणि नाशिकवरून तुम्ही नाशिक रेल्वे स्टेशनला उतरलात, त्याच्यानंतर तुम्हाला टॅक्स्या भेटतील. बस तिथे जात नाहीत आणि टॅक्स्या भेटल्यानंतर तुम्ही तिथून जाऊ शकता किंवा ओला करून, उबेर करून तुम्ही तिथे जाऊ शकता. त्याच्यानंतर पेरूची बाग ही आहे, रोड टचच आहे आणि खूप छान आहे. लांब आहे पण खूप छान आहे. पेरूच्या बागेचं जे पार्किंग आहे ते बघा केवढं मोठं आहे आणि त्याच्यामुळे तुम्ही तुमची गाडी पर्सनल आणत असाल तर पार्किंगचं काही टेन्शनच नाही आहे, तर तुम्ही इथे आणू शकता. तसं तिकडे झाडांची खूपच झाडं आहेत आणि त्याच्यामुळे तिकडे थंडावा आहे. खूप सुंदर वाटतं पेरूच्या बागेत. आणि आता आपण एंट्री करत आहोत, तर ही बघा एंट्री आहे आणि एंट्री केल्या केल्या त्या लोकांनी पेरूच्या बागेची माहिती इथे दिली आहे. इथे काय आहे बघण्यासाठी, काय भेटते इथे खाण्यासाठी, तर आपल्याला मिसळ भेटते किंवा इथे बघण्यासाठी काय आहे, पक्षी आहेत, काय प्राणी आहेत, ते सर्व इथे नोट केलेलं आहे एका बोर्डवरती. त्याच्यानंतर बघा इथे पहिलंच आपण एंट्री केलं तर पेरूचं पान दिसत आहे आपल्याला आणि झाडांच्या सानिध्यात सर्व आपल्याला दिसत आहे. त्याच्यामुळे खूप छान थंडावा भेटत आहे. तर तुम्ही नक्की इथे जा आणि व्हिजिट करा, तुम्हालाही खूप आवडेल. आणि तुम्ही इथे गेलात का आणि तुम्हाला इकडची मिसळ कशी वाटली ते नक्की कमेंट करून सांगा आणि तुम्ही अजून काय काय इकडचं खाल्लं ते सुद्धा कमेंट करून सांगा. त्याचबरोबर इथे लहान मुलांसाठी प्ले एरियासुद्धा आहे, म्हणजे मुलांना खेळण्यासाठी खूप सारं तिकडे अवेलेबल आहे. तर मुलं खूप एन्जॉय करू शकतात लहान, त्याच्यामुळे तर आपण मोठे एन्जॉय करू शकतो. तर लहान मुलांना नक्की घेऊन जा. आणि नंतर आपण या ब्रिजवरून जात आहोत, तर इकडे ब्रिजसुद्धा आहे आणि इकडे सर्व असं सर्व आपल्याला पेरूची मिसळ बोर्ड दिसत आहे सर्व जागी. तर काय काय दुकानं बंद होती, मला उशीर झाला होता जायला. तर तुम्ही इथे कसे गेलात म्हणजे ते मला नक्की कमेंट करून सांगा. स्वतःच्या कारने किंवा कसं स्टेशनला उतरू किंवा ट्रॅव्हल्स करू कसं गेलात ते मला नक्की कमेंट करून सांगा. आणि तुम्हाला पेरूच्या बागेतली मिसळ कशी वाटली, पेरूची वाडी चुलीवरची मिसळ. इथे फोटोशूटला खूप सारे त्यांनी ऑप्शन ठेवलेले आहेत, तसं तुम्ही खूप सारे फोटोशूट सेल्फी काढू शकता. तर ही सिटिंग एरिया आहे, खूप सारी सिटिंग एरिया मोठी आहे. आणि बघा इथे तुम्हाला दिसत आहे की इथे मिसळ मी घेतलेली आहे. तर मिसळ एवढी काही ठीकठाक होती, तिखट एवढी नव्हती, मीडियमच होती. आणि आपल्या मिसळवर पापड, दही आणि कांदा आणि लिंबू भेटतो, तळी भेटते आपल्याला. तर मी आता मिक्स केलेली आहे मिसळ. तर मिसळ खूप छान होती, टेस्टी होती.
तर तुम्ही नक्की इथे जा आणि अनुभव घ्या. खूप छान अशी पेरूची बाग आहे. तुम्हाला थंडगार असं वातावरण आहे, त्याच्यामुळे खूप गरम पण होणार नाही आणि खूप छान वाटते. आपण एवढा प्रवास केला गरमीतून आणि तिथे गेल्यावर खूप छान थंडगार वाटतं. तर तुम्हाला मिसळ कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. माझ्या चॅनलवरती तुम्हाला खूप छान छान व्हिडिओ भेटतील, खूप माहिती भेटेल, कसं कसं कुठे जायचं, कसं कुठे भेटतं खायला किंवा कुठे काय आहे ते. तर तुम्ही नक्की माझ्या चॅनलला फॉलो करा, सबस्क्राईब करून ठेवा. आणि सर्व इथे स्वच्छता खूप छान असं आणि गर्दी खूप होत असते इथे. आणि मी गेली तेव्हासुद्धा गर्दी होती. तर आता मी जात आहे बोट बसायला. तुम्हाला माहिती आहे, या ब्रिजवरून आपण दोन्ही साईडला पाणी दिसत आहे आणि ते बोट आहे खूप फेमस. तर या बोटीसाठी मी 100 रुपये भरलेले आहेत. तर इकडे पण झाडं खूप आहेत, पेरूची असो किंवा दुसरीसुद्धा झाडं आहेत खूप सारी. तर खूप छान वाटत होतं. आणि मी आता बोटमध्ये एंट्री करत आहे. तर बोट आहे आपली टोपली कशी असते, टोपली आपण भाकरीची टोपली असते. आणि टायमिंग बघा लिहिलेलं आहे पक्षाच्या वाडीचा 9 ते 6. आणि गेम खूप इकडे आहेत. आणि ते टोपली असते ना, तशी इकडे टोपली आहे आणि त्या टोपलीमध्ये आपण बसायचं. अशी बोट बनवली त्यांनी. त्यांनी एक छोटासा तलाव असा बनवला आहे, त्यामध्ये ते ब्रिज बनवल्यावरती आणि त्याच्या आजूबाजूला पाणी आणि मग ती बोट बनवली बघा. तर असे दोन मुलं असतात, ती बसलेली असतात असे काठीने खेचायला, ओढायला बोट. आणि खूप छान अशी बोट आहे आणि पाणी खूप स्वच्छ, खूप सुंदर वाटतं असं. आणि बघा ना किती सुंदर. मी त्यांना विचारलं कसं हे ते माहिती, तर ते बोलले 5 वर्ष झाले आणि खूप छान ग्रोथ ग्रोथ होत होत पण ही ग्रोथ झालेली आहे सर्व. तर खूप छान वाटतं. नारळाची झाडं, केळीची बाग खूप छान वाटतं तिथे. आणि बघा ही बोट आहे, ती पूर्ण टोपलीची बनवलेली आहे गोल अशी. मग ते आपल्याला पूर्ण अशी पुढं पुढे घेऊन जातात आणि पुढे घेऊन जाऊन आपल्याला ही बोट पूर्ण अशी गोल गोल फिरवतात. तो एक नवीनच वेगळा अनुभव आहे. तर तुम्ही हा अनुभव नक्की घ्या, मी असं बोलेन. आणि तो एन्जॉय करा आणि खूप छान वाटतंय हा अनुभव घ्यायला. तर आहे ना तुम्ही नक्की जा आणि अनुभव घ्या आणि मला सांगा नक्की तुम्हाला कसा अनुभव वाटला. मला तर खूप छान वाटला आणि मी मिसळसुद्धा खाल्ली, खूप छान होती. बघा पूर्ण बोट आता त्यांनी फिरवले, पूर्ण परतीचा प्रवास. तर खूप छान वाटत होता. आपण एका जंगल साईडला आणि मधूनच आपली पाण्याचं वाहत आहे आणि आपण जातोय.
आणि खूप छान वाटतं असं बोटीमध्ये बसून अनुभव. तर खूप मजा आली मला, तर खूप छान वाटलं असं गोल गोल जेव्हा फिरलं तेव्हा. आणि मग झालं, त्याच्यानंतर मग मी पुढे गेले तर खूप सारे गेम होते आणि लहान मुलांसाठी तर खूप छान उत्तम जागा आहे. तुम्ही सिटिंग एरिया बघाल तर खूप आहे, झाडांच्या सानिध्यात पण सिटिंग एरिया आहे, त्यामुळे खूप छान वाटतं आपल्याला. तर कुठे आपण गेलो तरी बसायला असं सावा गारवा असं वाटतं, म्हणजे झाडं बघायचं आणि आपण झोपायचं, खाटबीट असेल तर खूप छान वाटतं, असं गावचं फिलिंग येतं आपल्याला. हे बघा बोट अशी गरगर गरगर फिरते, थोडीशी भीती वाटत होती, नंतर सवय झाली मला, मग ती मस्त मजा वाटली. तर मी त्यांच्याकडे माहिती घेत होती, ते सांगत होते मला असं तसं, त्यामुळे आपल्याला खूप छान अशी माहिती भेटली. आणि तुम्हीसुद्धा नक्की जा, मिसळचा आस्वाद घ्या, तुम्हालाही खूप मजा वाटेल, मस्त खायला वाटेल. एवढी तिखट नाही आहे, मीडियमच आहे, त्यामुळे सगळे खाऊ शकतात. हे बघा सर्व गेम आहे तिकडे, काय काय शॉप बंद होते, मी दुपारी पोचले होते. आणि हे बघा संध्याकाळ व्हायला येत होती, त्याच्यामुळे बघा बघा सगळेजण बघा झाडांच्या सानिध्यात तिकडे काय काय वस्तूसुद्धा भेटत होत्या, पेरूच्या असो किंवा दुसऱ्यासुद्धा खाण्याच्या. हे बघा इथे सेल्फ आपण जे रील्स बनवतो गोल गोल असं कॅमेरा, तर ते सर्व होतं तिथे. तर खूप छान असं वाटत होतं. हे बघा स्वच्छता खूप आहे, आजूबाजूला शेती आहे, त्यामुळे बाजूला खूप छान वाटतं. गेम वेगवेगळे गेम मी तिथे बघितले आहेत, म्हणजे लहान मुलं बोरिंग होणार नाहीत इतकं सुंदर, कुठल्याही वयाची माणसं असून बोरिंग होणार नाहीत एवढं छान असं तिथे गेम आहेत. ते बघा इथे सायकलचं आहे, असं गोल फिरून येतं ते सिटिंगचं, असं खूप छान छान पाण्याचे होते. इथे बघा हे म्हशीवर आपण बसतो, रेड्यावर म्हशीवर, मला माहिती, त्याच्यावर बसून गोल गोल फिरतो आणि मग आपण पडतो. आपल्यामध्ये तेवढं ताकद नाही धरायची, पण नाहीच होत, आपण पडतोच शेवटी. तोही गेम तिथे आहे. जत्राच वाटते असं, गावाकडची जत्रा असं वाटत होतं. खड्यांचे रस्ते आणि तेच खूप छान वाटत होते. तर तुम्हीसुद्धा अनुभव घ्या. माझ्या चॅनलवर मधून तर तुम्ही घेतच आहात, पण प्रत्यक्षात जाऊनसुद्धा मी तुम्हाला हे सांगते की अनुभव घ्या आणि मला कमेंट करा तुमचा अनुभव कसा होता.
नाशिक मुंबईपासून काही लांब नाही आहे, 3-4 तासावरतीच आहे. तर तुम्ही नक्की जा आणि तिथून 1-2 तासावरती पेरूची वाडी आहे, तर नक्की अनुभव घ्या. त्याचबरोबर मी आता पक्ष्यांची वाडी बघायला जाते, त्याचं तिकीट घेतलं 100 रुपये आणि त्यामुळे आपल्याला पैसे खूप कॅरी करावे लागतील. <laughs> तर नक्की तुम्ही जा, मुलांना लहान मुलांना पक्षी बघायला भेटतील. तिथे पक्षी आपल्या हातातसुद्धा देतात आणि त्यामुळे खूप छान आहे. स्कॅनर नाही आहे तिथे, फक्त कॅश चालते तिथे. तर ओनली कॅश, त्याच्यामुळे कॅश खूप कॅरी करून जा तुम्ही. हे बघा पक्षी आता आपल्याला दिसत आहे, कोंबडी बिबडी, भरपूर कोंबड्या वेगवेगळ्या प्रकारच्या होत्या. आणि पेरूची बाग ही याच्यासाठीच प्रसिद्ध आहे की खूप सारं तुम्हाला तिथे एका ठिकाणी बघायला भेटतं. हे बघा पक्षी, त्यांचं खाणं पिणं सर्व सर्व दिलं. हे वेगळ्या प्रकारचं काहीतरी पक्षी आहेत, प्राणी आहेत. तिथे सगळं बोर्डवरती माहिती लिहिलेली आहे, नावं लिहिलेली आहेत. हे पोपट म्हणजे वेगळे बाहेरगावचे आणलेले आहेत, तर आपल्याला त्याची एवढी नावं नाही माहिती, आपल्याला त्यात माहिती नाही माहिती. तर तिथे सर्व बोर्डवर लिहिलेलं आहे. काय कायचे असे हे ठेवलेले आहेत, पक्ष प्राण्यांचे पुतळे ठेवलेले आहेत. तर स्टॅच्यू ते पण छान वाटतात बघायला. आणि हे बघा गाय वासरू हे सर्व तिथे आहेत. हे बघा आता मी एक घेत आहे, सरडा हातावरती घेते. खूप मोठा होता, तर एक मोठा होता तो हेवी होता, तो मला काही जमत नव्हता. त्यांनी सांगितलं काकांनी, काका सर्व माहिती देतात आपल्याला कसं पकडायचं काय कसं ते आपल्याला सांगतात सर्व. तर आपल्याला हात कसा फोल्ड करायचा किंवा कसं हे करायचं, धरायचं, घाबरायचं नाही, बिनधास्त राहायचं, ताठ राहायचं, म्हणजे कसं हे नाही होणार. तर त्यांनी सगळी मला माहिती दिली, ते बघा ते सर्व सांगतायत. आणि आता मी माझ्या हातावरती घेते, पण मी हातावर घेताना खूप घाबरले पहिले तर. हे बघा मी आता घाबरते, उड्याच मारायला लागली मी. <laughs> तर ते काका बोलायला लागले, ताप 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 ताप, घाबरू नको, शांत व्हा, छोटा आहे. तर त्यांनी माझ्या पटकन हातावर ठेवला. मी बोलली चला आता ठेवते ती. <laughs> हा माझ्यासाठी खूप फर्स्ट अनुभव होता. तर तुम्ही कधी घेतलात का असा हातावरती, आणि तुम्ही इथे गेला तर घेतलात का, नक्की मला कमेंट करून सांगा. कारण मी तुम्हाला सांगते की नक्की तुम्ही इथे घ्या, नाही ट्राय केलं असेल तर नक्की हातावरती घ्या प्राणी आणि बिनधास्त घ्या, असं मी तुम्हाला सांगते. एक अनुभव घ्या जीवनामध्ये. तर तो बघा तो बस हसतोय सरडा मला बघून, घाबरवलं मी तुला म्हणून असं वाटतंय मला आता. <laughs> तर मी पक्ष्यांच्या पिंजऱ्यात गेले, तर बघा पक्षी सर्व हातात घेत होते. तर मग मी पण पक्षी हातात घेतला आणि एवढे वेगवेगळे पक्षी होते ना गाईच, काय विचारू नका. मग त्यांनी लहान लहान मुलं पण हातात घेत होते पक्षी, आणि आपल्याला पहिलं खायला देतात हातामध्ये. आणि आपण आता पक्षी हातात घेऊया.
तर आता हे बघा, मी दाणे घेतलेले आहेत. आता पक्षी माझ्या हातावर आहे दाणे खायला. बघा खूप सारे पक्षी आहेत तिथे, आता येईल बघा. बापरे, त्या बॅगेच्या मागे बघा एक पक्षी, त्या दादाच्या बॅगेच्या मागे एक पक्षी खात आहे. <laughs> तर आता ते दादा येतील आणि माझ्या हातावर एक पक्षी ठेवतील. सर्व पक्षी बघा, खूप सारे पक्षी आहेत. हे सर्व आउट ऑफ इंडियामधून मागवलेले असतात आणि आपल्याला त्याची काही माहिती नसते. मग तिथे सर्व बोर्डवर लिहिलेलं आहे. ते बघा झाडं आहेत, झाडावरती सगळे पक्षी बसलेले आहेत. सर्व कोंबडे बघा, कोंबडेच कोंबडे, भरपूर कोंबडे आहेत. सर्व मडक्या बिडक्यात खाणं बिणं. ससे बघा भरपूर, इतके वेगवेगळे ससे होते ना, बापरे, भरपूर ससे होते. काय काय कोंबड्या बघा अशा फिरता इथे. चंद्र आहे, हरिण, काय कायचे टॅचू ठेवलेले आहेत. सर्वच पक्षी असे ठेवले नाही आहेत, जे आपल्याला हातात घेता येतील, एन्जॉय करता येईल तेवढेच पक्षी आहेत तिथे. आता आपण गाई बघूया. बकरी आहेत तिथे, बकऱ्या पण खूप आहेत. ससा बघा, ससा रे ससा जसा कापूस जसा, इतकं छान छान होतं बघा. तर पेरूच्या बागेला तुम्ही नक्की विजिट करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर नक्कीच सबस्क्राईब करा, शेअर करा, सपोर्ट करा, लाईक करा, कमेंट करा आणि माझ्या व्हिडिओला भरपूर प्रेम द्या. हे बघा, गाय बघा, वासरू बघा, बकऱ्या बघा, हे बघा बकऱ्याच बकऱ्या छान वाटत होत्या. एक कबुतरं बघा ना, भरपूर कबुतरं होती. तिथे काही वेगळे नाव बोलत असतील. शामृग बघा, कोंबडे बघा आपले, खूप छान छान असे प्राणी होते तिथे. कासव होते भरपूर सारे, वेगवेगळ्या प्रकारचे कासव. आणि आतमध्ये सुद्धा अशा फांद्या बिंद्या ठेवल्या होत्या, का तर त्यांना उडता येतं, मग त्याच्यावर बसता येईल.
इमू इमू म्हणून पक्षी होता, एक प्राणी होता. हे बघा, खूप छान छान असे तितर हे खूप आपण ऐकलं सुद्धा नसतील तेवढे प्राणी तिथे होते. वासरू बघा गायचं, छोटी छोटी वासरं. हे बघा मोठ्या गाई, म्हणजे छोटीच मीडियम साईज. ससं बघा, सशा. <laughs> तर सर्व बोर्डवरती माहिती लिहिली आहे, तर तुम्ही नक्की जा. बाहेर हायवे टचच आहे. त्याच्यानंतर मी जाता जाता मग तिकडे आपल्याला खूप सारे ऑप्शन आहे खाण्यासाठी. मिसळ तर आपण खातोच, पण थंडासाठी पण खूप ऑप्शन आहे, जसं आईस्क्रीम असो, लस्सी असो. हे बघा कासव बघा ना केवढे आहेत, मोठमोठे छान असे. त्याला पाणी आतमध्ये असं तलावासारखं. हे बघा इथे गेम बघा, हा एक गेम होता. 100 रुपये पे करायचे, 500 रुपये भेटणार. आणि 2-3 चान्स होते, काठी पडली की पकडायचं, पण आपल्याला माहितीच पडत नाही कुठली काठी पडते ते. ती मशीन चालू असते बघा. जाता जाता मी आईस्क्रीम खाल्लेलं आहे, तुम्ही पण नक्की ट्राय करा, खूप छान होतं पेरूचं आईस्क्रीम. पेरूचं आईस्क्रीम त्याच्यावरती तिखट मीठ असं टाकून मस्त असं झणझणीत वाटत होतं. तर तुम्ही नक्की ट्राय करा. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या आणि हा अनुभव नक्की घ्या. नक्की नाशिकला जा पेरूच्या वाडीला. आणि तुम्ही अजून कोणकोणत्या तिकडच्या मिसळ खाल्लेल्या आहेत त्या पण मला कमेंट करून सांगा, म्हणजे मी तिथे जाईल. तोपर्यंत बाय बाय.